नमस्कार, माझं नाव स्वप्ना. स्वामी सखीमध्ये तुमचं स्वागत. आपल्या स्टॉलवर तुम्हाला बघायला मिळेल मार्गशीर्ष महिन्यासाठी उपयुक्त अशा वस्तू. त्यामध्ये देवीची वस्त्र, नंतर कलश, हे व्हाईट मेटलमध्ये आहे. याशिवाय घरात उपयुक्त असलेल्या बॅग, मनी पाऊच, शुभलाभ stickers, hair decoration, roses हे सगळं बघायला मिळेल. याशिवाय रांगोळीचे पॅचेस आहेत, ओटी कवर्स आहेत, साडी कवर्स आहेत, रांगोळ्या आहेत. हे सगळं ऑनलाईन सुद्धा उपलब्ध आहे. तर आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि आमचे फोन नंबर्स आहेत 8108106348, 8108106517 और 36. तर आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा.
नमस्कार, मी सारिका दांडेकर. आपला इथे Konkan बाजार भरलाय. काल आणि आज असं 2 दिवस होता. आज शेवटचा दिवस आहे. नक्की या Konkan बाजाराला भेट द्या. इथे माझाही स्टॉल आहे. माझ्या स्टॉलवर सर्व प्रकारचे नाईटीचं कलेक्शन पाहायला मिळेल. प्युअर कॉटनमध्ये नाईटी आहेत, ए लाईनमध्ये, अल्फाईनमध्ये, बाटिकमध्ये, नेट्समध्ये, शॉर्टमध्ये हे सगळ्या प्रकारचे नाईटी अवेलेबल आहेत. तुम्ही ऑनलाईन सुद्धा शॉपिंग करू शकता आणि खरेदी करू शकता. तर नक्की भेट द्या आपल्या Konkan बाजाराला. 9869530593. धन्यवाद.
हॅलो, माझं नाव आहे ज्योती पवार. माझ्याकडे तुम्हाला कॉटनच्या कुर्तीज मिळतील. माझ्या ब्रँडचं नाव आहे स्वयं कलेक्शन. माझ्याकडे तुम्हाला 3 piece set, 2 piece set, office वेअरसाठी, daily वेअरसाठी कुर्तीज मिळणार, लेगिन्स मिळणार. तुम्हाला फॉर्मल वापरण्यासाठी पण कॉटनच्या, प्युअर कॉटनच्या कुर्तीज मिळतात माझ्याकडे. अतिशय रिजनेबल रेटमध्ये मिळतात. M to XXL size मिळते माझ्याकडे. तर तुम्हाला बुकिंगसाठी तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता. तर माझा नंबर आहे 7709437956. कुठेही ऑल इंडिया कुरिअर होऊ शकतो. तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता.
नमस्कार, मी अंजली सोवनकर. माझ्या ब्रँडचं नाव आहे अंजली कलेक्शन. आपलं काल 2 दिवसापासून इथे exhibition भरलं आहे Konkan मध्ये आणि आपल्याकडे अशी छान छान अशी महाराष्ट्रीयन कल्चर ज्वेलरी आहे. पूर्ण हे मंगळसूत्र वगैरे आहेत, असे लॉंग मंगळसूत्र पण आहेत, हेवीमध्ये सुद्धा आहेत. अशा बोरमाळा आहेत, चैनमध्ये आहे, फॅन्सी आपल्याकडे जे पेंडंट सेट वगैरे असतात ते नेकलेस आहेत, असे मायक्रोमध्ये इयरिंग्स आहेत. हे आता खूप ट्रेंडिंगला आहे, ते सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. हे बघा, हे आपलं अगदी पारंपरिक महाराष्ट्रीयन ज्वेलरी आपल्याकडे अवेलेबल आहे. हे जे इयरकफ आहेत ते पण आहे. आणि जर तुम्हाला हे सगळं हवं असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8450903676. आणि आपले सगळे product all over India delivery होते. तुम्ही घरबसून सुद्धा आपली ऑर्डर बुक करू शकता. तर नक्की माझ्याशी संपर्क करा.
अमित बाई, माझं लेडीज पर्सचं कलेक्शन मी करते. तर माझ्याकडे वेगवेगळ्या टाईप्सच्या bag, side bag, jewellery box, bangle box, jewellery बॉक्समध्ये 2-3 व्हरायटीज, मेकअप पाऊच, परत वर्क केलेल्या साईड बॅग्स आहेत, कॉटनमध्ये बॅग्स आहेत, परत ऑर्गनायझरमध्ये सुद्धा वेगवेगळे टाईप्स म्हणजे प्रकार आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा साडी कवर्समध्ये सुद्धा सहा साड्या राहतील तेवढे म्हणजे ते पाऊच आहेत, 10 साड्यांचा आहे. परत स्पेशली खणामध्ये सुद्धा साडी कवर, अशा वेगवेगळ्या टाईप्स आहेत. त्याच्यामध्ये अजून पण वेगवेगळ्या म्हणजे वेगवेगळे छोटे म्हणजे हळदी कुंकू म्हणा, त्याच्यासाठी पण वेगवेगळे छोटे छोटे पर्सेस, असं वेगवेगळे टाईप्स आहेत. तर तुम्ही मला माझ्या नंबरवरती कॉल करा. सिसा कलेक्शन, लेडीज सिसा कलेक्शन, माझ्या नंबरवरती मला कॉल करा, मी ऑर्डर घरपोच सुद्धा देते.
नमस्कार, माझं नाव प्रणाली सावंत. माझं प्रोडक्ट आहे बेडशीट्स आणि
भिडा पाहिजे भिडं
बेडशीट कव्हर आहे, तसंच सोलापुरी चादर, हे सगळं आम्ही ऑनलाईन सेल करतो आणि प्रदर्शनाला आम्ही स्टॉल लावून सर्व.
पाहुणे खायला.
आज तुम्हाला भेट द्यायची तर मुलुंडला आहे, गणपती अनेक्स येथे, शिवाय पहिला माळा, शिवसेना शाखेच्या मुलुंड ईस्ट.
आणि मी आहे आज मुलुंड exhibition. माझे प्रोडक्ट आहेत कम्प्लिटली सेफ, कारण ते आहेत ॲलोवेरा बेस. आपली सगळ्यात गोष्ट आहे डिटॉक्स. आजकाल डिटॉक्सची प्रत्येकाला गरज आहे. आपला aloe vera base completely 99.7% of purity of aloe vera आपल्याकडे आहे. त्यासोबत आपला सेकंड आहे, आपला स्किनसाठी ॲलोवेरा सुद्धा खूप इफेक्टिव्ह आहे. Avocado aloe vera soap very very effective आणि आपल्या स्किनला रिफ्रेश करतं आणि रिपेअर करतं. तर नक्की विजिट करा. काही प्रोडक्ट्स लागले तर नक्की मला सांगा.
नमस्कार, मी सचिन घाडगे, श्रीकृष्ण डेअरी फार्म आरुषी. आपला गाईचा गोठा आहे साताऱ्याला. आपण हे घरगुती पद्धतीने प्रॉपर हे चुलीवरती आपण तूप तयार करतो. हे लोणकडं तूप आहे प्रॉपर, म्हणजे आपण दुधाची साय काढून त्याला दही लावून, लोणं लावून, लोणी काढून तूप तयार करतो. आणि जे राहिलेलं दूध असतं त्या दुधाचे आपण पेढे तयार करतो. पेढे. तर त्यामुळे आपल्या तुपाची किंमत सुद्धा कमी होते. आता हे तूप तुम्ही असं बाहेर घ्यायला गेलात तर 1200-1500 रुपयाच्या पुढे जातं. तर ते तूप आपण इथे 880 रुपयाला 1 लिटर देतोय, अर्धा लिटर 450ला. त्याचबरोबर आपल्याकडे लाकडी घाण्याची तेलं पण आहेत. त्याच्यामध्ये आपलं शेंगदाणा आहे, करडई आहे, सूर्यफूल आहे, मोहरी आहे, कोकोनट आहे. तर ही सर्व लाकडी घाण्याची खाण्याची तेल आहे. हे सर्व आपण घरपोच.
मी आज Konkan बाजारमध्ये आहे. माझ्याकडे होममेड चॉकलेट्स आहेत, शुगर फ्री मिठाई आहे आणि हा मुखवास आहे. आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9869107001. आणि घरी तुम्ही ऑर्डरही करू शकता. हे तुम्हाला सगळं घरपोच मिळणार आहे. ही मिठाई आहे जी खजूरची बनवलेली आहे आणि फ्रुट्स पण आहेत जी शुगर कोटेड असतात ते आहे. 7 सीड्स आहेत.
आणि हे मी होममेड कॅडबरी बनवलेलं आहे, चॉकलेट्स बनवले, त्याचीही ऑर्डर घेते बर्थडे पार्टीसाठी. Thank you.
Sharda collection माझ्या ब्रँडचं नाव आहे आणि माझ्याकडे बेसिकली सगळ्या प्रकारचे प्रिमिक्सेस मिळतात. हा गुळाचा चहा आहे, खरवस पावडर आहे, हे आपल्या स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे. बासुंदीचं मिक्स आहे, पुरणपोळी मिक्स आहे. तसंच मिठाईमध्ये आपल्याकडे हा घरगुती माहीम हलवा मिळतो. देशी गिरगाईचं तूप आहे. ऑल ओव्हर इंडिया आपली फ्री होम डिलिव्हरी होते तुपाची. या माझा नंबर आहे 9833798497. नक्की भेट द्या माझ्या स्टॉलला. स्टॉल नंबर 27 आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे प्रिमिक्सेस आहेत आपल्याकडे. ग्रेव्हीचे मिक्सेस आहेत सगळे. व्हेज नॉनव्हेज ग्रेव्ही तुम्ही अगदी 10 मिनिटात बनवू शकता. 2 लोकांचं सर्विंग असतं. सूपचे मिक्सेस आहेत. एका पॅकेटमध्ये 3 बाउल सूप होतं. त्याला फक्त पाण्यात मिक्स करायचं आणि 2-3 मिनिटं वाफ द्यायची त्याला बस. आणि तसं डायबिटीजचं आपल्याकडे किट आहे पूर्ण. ही आहे जांभळाच्या बियांची पावडर आहे. हे जामून सिरप आहे एक्स्ट्रॅक्ट. अर्ली मॉर्निंग सकाळी अनुशपोटी घ्यायचं आहे. आणि ही जामून पोळी आहे. याची किंमत आहे पूर्ण किटची, तुम्ही पूर्ण किट जर घेतलात तर 999ला येतं, 1000 रुपयाला. अशी याची किंमत आहे 379 आहे. 379, हे 489ला आहे आणि हे 389ला आहे.
नमस्ते, मी भैरवी मोरे. माझा ज्वेलरीचा बिझनेस आहे. इन्स्टावर आमचं पेज आहे अभा ज्वेल्स नावाचं. त्यावर आपण वेगवेगळ्या ट्रेंडी ज्वेलरीज आहेत त्या सेल करतो. त्याच्यामध्ये तुम्हाला अँटी टार्निश ब्रास ज्वेलरी भेटेल, एकदम अफोर्डेबल आणि ट्रेंडी अशी ज्वेलरी भेटेल. तर तुम्ही नक्की आमच्या पेजला व्हिजिट करा अभा ज्वेल्सला आणि लवकरात लवकर ऑर्डर.
तुम्हाला चालेल? तुम्हाला चालत असेल तर ठीक आहे. हे माझ्याकडे आहे. तुला काय घ्यायचं? एवढंच घ्यायचंय?
इयरिंग्स, इयरिंग्स.
मी मानसी सावंत. आमचं अतुल पझल हे ब्रँड आहे. अतुल पझल म्हणजे मुलांसाठी नवनवीन खेळणी, खेळणी इन the sense तुम्ही बौद्धिक माहिती, ह्या पिक्चरमधून त्यांना मुलांना बौद्धिक माहिती मिळू शकते आणि हे तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही मिळणार नाही. आम्ही हे अगदी आपला इतिहास मुलांना समजावा तर हे वेगवेगळ्या पिक्चरमधून मुलांना हे प्रसंग आठवतील. हे तुम्ही बघा, हे बाल प्रशिक्षण, हे राजजिजाऊ माता, आग्र्याहून सुटका, छावा, पुन्हा मुलांना आपल्या सणांची माहिती होईल, गोपाळकाळा, ह्या स्टोरीमधून ही मुलांना काही प्रसंग आठवतील. हे आपले क्रांतिकारक स्वातंत्र्यवीर सावरकर, पुन्हा दुसरे हे कार्टून्स आहेत, मुलांना ज्या मुलांना कार्टून्स आवडतात ते कार्टून्स आहेत. हे अगदी लहान नर्सरी मुलांसाठी. हे व्हेकल्स, पुन्हा हे व्हेजिटेबल्स, हे तुम्ही बघाल. हे असे नवनवीन वेगवेगळे पिक्चर्स आहेत की मुलं गुंतून राहतील अभ्यासाबरोबरच त्यांना एक विरंगुळा म्हणून होईल. हे MDFमध्ये आहे, मुलांना एक ॲक्टिव्हिटी होईल. हे कलर करून मुलांना हे अटॅच करायला सांगायचे. पुन्हा हे बघा, वेगवेगळे नवीन खेळणी आहेत. आणि ह्या बौद्धिक ह्याच्याबरोबरच आम्ही ऑनलाईन चेस क्लास घेतो. तर तुम्ही ह्या पझलबरोबर मुलांना बौद्धिक, जसं ज्यांना चेसची आवड असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.
Konkan बाजार उद्योजिका नीता बागवे, ब्रँडचं नाव नीता क्रिएशन. माझ्या स्टॉलवर तुम्हाला स्किन केअर आणि हेअर केअर प्रोडक्ट्स मिळते. सगळं हर्बल आहे, केमिकल विरहित आहे आणि हेअर रिलेटेड हेअर कलर आहे, ब्रायडल हेअर पॅक आहे, वॅक्स पावडर आहे. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे हेअरची आणि स्किनचे रिलेटेड जेल आहे. त्याच्यानंतर बाथ सॉल्ट आहे. आता हे विंटर सीझन येतं तर लोशन आहे, बॉडी लोशन आहे. स्किनसाठी फेस वॉश आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. आपल्या स्किनचे जे प्रॉब्लेम आहे त्याला सॉल्व्ह करणारे क्रीम्स आहेत. त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम सिरम आहे, सोप आहेत. तसंच हे रुटीन किट आहे, कोरियन कॅप्सूल आहे, रोजमेरी कॉम्बो आहे आणि आपल्याला गिफ्ट करण्यासाठी रेझिनचे प्रोडक्ट्स पण आपल्या माझ्या स्टॉलवर अवेलेबल होते. तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचं असेल तुम्ही 9930485173 या नंबरवर फोन करून तुम्ही ऑर्डर देऊ शकता किंवा स्टॉलला व्हिजिट करू शकता.
नमस्कार, माझं नाव कांचन पालकर, दक्ष एंटरप्राइजेस असं माझं ब्रँडचं नाव आहे आणि माझ्याकडे सर्व कोकणी प्रोडक्ट मिळतात, जसे की ताजे लाडू आहेत, साठं वगैरे आहेत, आंब्याची साठं आहेत, त्याच्यानंतर घरगुती पिठं, घरगुती मसाले आणि सर्व प्रकारची लोणची आहेत, लोणची, त्याच्यानंतर सरबत आहेत. हे आपल्याकडे इथे आता exhibition मध्ये पण अवेलेबल आहे आणि आपण ऑनलाईनमध्ये पण हे आपल्याकडे अवेलेबल असतं. ऑनलाईनसाठी माझा मोबाईल नंबर आहे 8454813112. या नंबरवरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय.
नमस्कार, मी सुमन परब. माझ्या ब्रँडचं नाव साईश एंटरप्राइज आणि माझ्याकडे तुम्हाला सर्व प्रकारची लोणची मिळतील, ऑर्गॅनिक गूळ पावडर मिळेल, त्याचप्रमाणे सर्व प्रकारची पिठं मिळतील, सरबतं मिळतील, मिरच्या, सांडगी मिरची, ताक मिरची, पिठं आहेत सर्व इथे, मसाले आहेत घरगुती सर्व आम्ही बनवलेले. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारच्या चकली मिळतील.
malvani खाजा, लाडू, घरगुती पदार्थ सर्व आमच्याकडे तुम्हाला मिळतील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9223285374 आणि ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही तुम्हाला या वस्तू आमच्या मिळतील. ऑफलाईनसाठी तुम्ही Konkan बाजारला कॉन्टॅक्ट करू शकता.
मी 15 वर्ष हा बिझनेस करते. माझा इमिटेशन ज्वेलरीचा बिझनेस आहे. आपल्याकडे अगदी मोठ्यापासून घेऊन ते 1 ग्रॅम ज्वेलरी, नॉर्मल सर जर तुमची काही पेंडंट असतील तर तसे मिळतील. ब्रेसलेट्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, बांगड्या आहेत, फिंगरिंग्स आहेत, चिंचपेट्या, ठुशा, जे पारंपरिक आपले दागिने आहेत ते सगळे अवेलेबल आहेत. कुंदनचा सेट आहे. नंतर हे आपले इथून 1 ग्रॅमचे दागिने सुरू होतात. आजकाल सोन्याच्या भावामुळे आपण घालू शकत नाही, तर आपण हे केअरफ्रीरित्या घरी ठेवून व्यवस्थित दागिने घालता येतात. हा टेम्पल ज्वेलरीचा एक प्रकार आहे वेगळा. फ्रेशच्या नथी आहेत, छोटी मंगळसूत्र आहेत आपल्या डेली यूजला, ऑफिसमध्ये प्रवासात घालायला. हे कानातले आहेत हँगिंगवाले आणि हे आपले नेहमीचे स्टड्सवाले. हा बकुळ हार आहे वेगळा म्हणून 1 ग्रॅमचा. हा बकुळ हार आहे. ह्या नथी आहेत. हे 1 ग्रॅम फॉर्मिंगचं अगदी खऱ्यासारखं वाटावं असं आहे. 800ला सेट. आणि मी ऑनलाईनही म्हणजे माझा नंबर कॅप्शनमध्ये दिला जाईल, तर ऑनलाईनही तुम्ही संपर्क करू शकता. तुमचे मणी मोठी असेल तर मी करूनही देते, कारण मी हँडमेड स्वतः बनवते. तर तुम्ही संपर्क नक्की साधा. नमस्कार.
मी गणेश परब, Konkan बाजार उद्योजक. माझ्या व्यवसायाचे नाव आहे परब फूड प्रोडक्ट आणि मी गेली 4 वर्ष कोकणी मेव्यामध्ये काम करतो. अस्सल कोकणातले गावठी काजू सर्व, तसेच सरबत, कोकम आगळ, कोकम सरबत, त्रिफळ, भुकिया, पीठ, मसाले, आंबापोळी, फणसपोळी, उकडे तांदूळ, ड्रायफ्रूट आणि आवळा कँडी, आवळा मावा असे सगळे पदार्थ तुम्हाला कोकणी घरगुती एकदम मिळतील. आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8898065194. धन्यवाद. जय Konkan.
नमस्कार, मी आलोलिका फुटकर. आपला Konkan बाजार भरलाय मुलुंड ईस्ट दत्तात्रय ॲनेक्सला आणि माझा स्टॉल नंबर आहे 2. हा आमचा 93वा Konkan बाजार आहे. तर मी प्रत्येक Konkan बाजारला मी असते आणि माझ्याकडे सगळे कोकणी मेवा असतो. घरगुती पिठं, मसाले, लाडू, चकल्या, खरवस सगळं मी घरी बनवते आणि सगळं तुमच्यापर्यंत घेऊन येते. माझा हा स्टॉल आता आहे मुलुंड ईस्टला, तो दुसरा नंबर आहे आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9769004520.